सुनबाई, अगं काय चाललंय तुझं? हा, हे काम पडली घरातली कोणी करायची?
झालेत की सगळी कामं.
अगं झालीत, पण ते उद्या दळण आणायचंय, ते दळण करून ठेवा. भाजी राहिली नाही ती भाजी घेऊन यावा. बाजार नाही घरात, तो बाजार आणावा.
आत्या तुम्ही हायत की, माझी काय गरज आहे आता?
म्हणजे मी हाय म्हणजे तू करायचंच नाही का सगळं काम? सगळं ठेका काय मी घेतलाय का? आता झालाय माझा संसार, तुम्हाला संसार करायचाय, जबाबदारी घे जरा.
झालं बाई तुमचं सुरू. मी घडीभरच बसले होते ना, आताच काम आवरलंय माझं.
काय बसायचंय घडीभर? हा, दुसरी कामं नाहीत का? अगं त्या आडगळीतलं काय असन पसारा तो काढायचा, साफसफाई करायची. घरात बघ बरं तिकडं किती जाळ्या झाल्यात. हा, ते चादरा जरा घरा घाण झाल्या, ते जरा टाकाव मशीनला धुवून काढाव्यात.
आता तुम्ही करता ना ते, मी का कराय पाहिजे ते?
अगं मीच मीच का करायचं सगळं? तू कधी करणार आहे? हा, कवा करेन?
करीन मी,
इकडे बघ माझ्याकडे, कधी करणार आहे तू?
बघन.
मला ना जास्त बोलायला लावू नको बरं का, मी तुला सांगून ठेवते खुशी. ही घरातली कामं तू करत जा, मी काय ठेका घेतलेला नाही. मी इथून पुढे करणार नाही, आधीच सांगून ठेवते तुला. सगळी कामं तुझी तू करत जा.
करते.
आई, ए आई, का रे का लय चिता कधी बसली?
काय नाही,
मग काय झालंय?
मरायला लागले आणि काय झाले
अरे पण झालंय काय सांगशील का नाही?
आता? काय सांगू तुला, दिसत नाही का? अरे घरातली एवढी काम आहे, अर्ध्याच्या वर मीच आवरते. तुझ्या बायकोला नको का करायला काही?
आलं गेलं की तिच्यावर, काही झालं की तिच्यावर,
मग कुणावर येणार सांग? हा, अरे मग मी सांगते काय, अर्ध्याच्या वर काम मीच करते.
कुणावर नाही. थोडं तू पण करीत जा की.
तिनेच ती मोबाईल घेऊन बसन, नाही तर झोपत राहील. सांग बरं काय करू मी?
अरे तिला जेवढं होतंय तेवढं करीत जाईन ती, सारखं तिच्याच मागं लागून काय होणार आहे तुला?
अरे काय तुझ्या डोक्यामध्ये काय बुद्धी आहे का कांदे बटाटे भरलेत? हा, अरे तुमचा संसार आहे, तुम्ही पुढे न्यायचा. आई बाप तुमच्या जन्माला जाणार आहे का?
सारखी डुसपूस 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 देऊ का हाकलून तिला मग? म्हणजे तुझ्या मनाला जरा थोडं तुझं काळीच बघू थंड पडन.
आणि म्हणले का तिला हाकलून दे, तिला जरा चार शब्द सांग.
नाही तुझ्या मनातच सारखे म्हणजे नाही सारखं मला तिच्या बाबतीत डुसपूस डुसपूस असं बसायचं, कुठेतरी कोपरा धरून रडत बसायचं, हे करायचं ती करायचं.
अरे चार शब्द तिला नीट सांग, घरातले काम आवर, बाहेर जरा लक्ष दे. मी कुठं कुठं बघणार आहे सांग बरं?
अरे करीन, हाय साधं बोळ करीत असते ती. हा का नुसतं तेच माग डुसपूस डुसपूस करून लागायचं नुसतं.
म्हणजे मी चांगलं सांगितलेलं पटतच ना, आईच वाईट आहे सगळीकडे, आईच वाईट आहे.
हम्म लागली रडायला लगेच. हा, लागली लगेच रडायला. तुला वाट
मग काय करू सांग ना? सुना सांगाय गेले ती मला बोलती, तुला शिकवाय गेले तर तुम्हाला उलट बोलत.
आता उलट काय बोललोय ह्याच्यात?
कुणाला सांगू मी?
उलट काय बोललोय तुला?
घेतो ना बायकोची बाजू. मी तुमच्या चांगल्यासाठी सांगते, भल्यासाठी सांगते, पण नाही, आई वाईट आहे. आई चांगलं शिकवाय गेले की आईचं तोंड दिसतंय.
गप आता रडू नको, नुसती रडून जिरवाय तुला येतं, बाकीचं काय येत नाही. बस तिकडे तशीच.
कसं सांगू? आता काही काम नाही राहिलं. आता सांगितलेलं आत्याने सगळं काम झालंय. आता थोडस निवांत बसते.
वहिनी, ओ वहिनी, चला बरं जेवाय वाढा, थोडस भूक लागली मला.
काय जेवाय वाडा?
असं शॉकिंग व्हायला काय झालं? जेवाय मागितलं वहिनी मी.
हो जेवाय मागितलं. शाळेचं तर वाटोळ केलं आपण, आणि रानातली काम आहेत ती तरी नीट करावं ना माणसानं.
ए वहिनी, काय रानातली काम कराय माझा जन्म झालाय काय?
आणि मग काय हिंडाय झालाय काय गावातली कुत्री मारायला का पोरी पाठवायला?
ए वहिनी, पुरी पटवीन नाही तर गावातली कुत्री मारीन, मी माझी जीवा मारीन. तुला खरं सांग, माझा जेवाय वाढ म्हणलं की वाडीत जा.
जा हाताने घेऊन खा.
वहिनी जास्त होतंय बर का, पटकिनी जेवाय वाढ, नाही तर मी आईला सांगन.
सांगा बर, सांगा सांगा काय काय सांगता?
सांगा बरं म्हणजे काय? अरे जेवाय दिला का वहिनी तू?
नाही देणार जा.
नाही देणार जा.
हा नाही देणार.
अरे जेवाय दी बाबा वहिनी, तुला कळतं का काय? हा आकलीचा भाग आहे का तुला थोडाफार?
स्वतःला हक्कल आहे का?
कुणाला?
का गाण ठेवली कुठं?
मला अक्कल आहे म्हणून तर जेवाय घरी आलोय. तुला जेवायचं वाढाय कळा ना देराला, आता तुला ओझ व्हायला लागलं माझं.
ओझ व्हायला लागलं म्हणजे करायचं लग्न, एखादी बायको आणायची, हाताखाली ठेवायची तिला.
मग अरे लग्न तर मी करणारच आहे, जेवाय दे आधी, मग बाकी बघू काय असेल ती.
हा गावात टवळकी मारायची, गावात हिंडत बसायचं आणि मला जेवाय मागायचं, माझ्यावर रुबाब करायचा आहे ना?
ए वहिनी, तुझ्या बापा जीवा बसून खात असल्या करू नको, मी माझ्या बापा जीवा बसून खातो.
अ, अ, बापा जीवावर खातात, भाऊ कमून आणतोय तवा खातात.
हा भावाला लय नेट आणि तुला बी लय नेट. माझ्या बापा जीवा तुम्ही दोघ जण बसून खाता या. तुझा काय नवरा काम करतो का असं दोघं कुठं जाऊन?
होय होय मी तीच म्हणलं तरी अजून कस काय जीभ चरा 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 चढली नाही.
चलली नाही जरा जास्तच बोलते तू. थांब आईला सांगतो मी.
तुम्ही जास्त बोलताय हा?
हा ए वहिनी वाट खाली घे.
हाता अहो सारखं तिकडं हाताने खालूनच काढीन मी.
हा काय हा, हात काढून काढती.
मामा तुम्ही वय.
बघा बाबा, हे असलं असतंय. तुम्ही नसले हानती बार वहिनी मला.
जरा जराशी तुझ्या नवऱ्याचा सक्का भाऊ आहे तो. हा?
सॉरी सॉरी चुकलं.
एवढं काय माहिती तुला त्यांनी?
जेवायला
मग
आता मी उठून सुटून यांना जेवाय देत बसू का?
काय फरक पडतो?
आताच बसले होते मी.
तुझं झालं का बोंबलत करायचं?
काय फिरतोय थोडस मित्रांच्यात बसलो होतो गप्पा मारीत.
कामाला तुझा बाप जायचा काय जायचं रानात घरी मग तिच्या नवऱ्याने ठेका घेतला काय?
बाबा माझं काय काम करायचं वय का? जरा फिरून देतो की पोरांच्यात फिरून देतो की जरा. आता तर कॉलेज झालंय माझं, जरा
काय तुझं कॉलेज आणि ते माहिती आहे ना तू काय करतो जाऊन. नोकरीला लागणार आहे का तू शाळा शिकून? तर म्हणायला मग इकडे बी झक मारावून जरा कळायला पाहिजे ना रानात कशाला काय म्हणते.
नाही लागणार. नाही नाही.
मामा त्या दिवशी मी कांद्याच्या रोप उपटाय गेलते ना, ह्यांना म्हणलं थोडस उपटू लागा, त्यांनी काय उपटावा, गावात उपटून माझ्या हातात दिले.
हा
ए वहिनी गप्प काय पण नको सांगत जाऊ.
जायचंच नाही.
ती लवाळा असतो ना तेव्हा हातात दिला आणि म्हणतात धरा कांद्याचं रोप.
वहिनी काय पण सांगते बाबा, नाही केलं.
ठीक आहे, निदान भांडण बोलून पण तरी घालती जेवायला. हम्म दुसरी असते ना कुणी तर घर फुटलं असतं तुझ्या लग्नाच्या अगोदर. लोकांच्या लग्न झाल्या फुटते.
काय चाललंय
जेव्हा ती म्हणतोय द्याय नाही किती उशीर बोलतो.
घ्यावा हाताने. आपण काम धंदा करत नाही ना, काही दोन रुपये कमवतो का?
हा मग काय होतं वहिनी दिलं
पुढं पुढं होतं, पण कुणाच्या जो दहा रुपये कमवून घरात आणतो त्याचे. आपण काहीच करत नाही.
नाही केलं मग काय झालं?
कधी आवरात यायचं, कधी टायमाला आलाय तू, बाकीचे जेवत येतो तू येऊन बसला का शेजारी?
बारा बारा वाजता ते तवा जेवाय द्यायचं घ्यायला.
तुला ये रात्री उठायची जेवायला, तू कामावून येतो कुठून ड्युटीवर,
त्याला काय झालं? वहिनीच आहे माझी वहिनी.
काम मोल करीन नाही वहिनी आहे.
त्याला जेवाय घाल आणि तू जेवल्यावर रानात निघायचं. हम्म? चल
मी नसतो येत राहणार बाबा, मी नाही मला नाही जायचं राहणार.
बोलता बालता करीत रानात काय
बाबा तुम्हाला जेवाय द्यायचंय का? मी यांना काय वाढीत नसते, हाताने घेऊन खात्यांचं.
मी नाही.
एखाद्या दिवशी हाताने सवय असावं का नाही खायची घेऊन.
ए वहिनी गबस, मला जेवाय दे चल.
याच्या आईने लाड केला याचा, दुसरं काय
मी आईलाच नाव सांगणार आहे बाबा, तुमचं बी सांगणार. हे ए
बारकं बाळ आहे तवा.
खुशी, अय अय अय,
अयो काय झालं काय झालं काय झालं?
अगं गेलं गेलं काय तुझं दीड तास झालंय करतोय तर काय कुठं काय एवढी कुठं हरवलीस?
काय नाही काय नाही.
हा
तुम्ही कधी आलात?
काय झालंय? वाढलो झालं आलंय, म, तुला म्हणतोय खुशी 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 करतोय तर तू एक नाही दोन नाही, काय कसल्या विचारात पडलीस अशा?
आता काय सांगू विचार माझे.
काय झालं?
तुमच्या भावाने आणि आईने नुसतं वैताग दिलाय मला, नको नको करून सोडले.
तापच आहे भाई एक डोक्याला. पुन्हा त्याच्यापाशी गेलं की तुझी गणगण, त्यांच्यापाशी गे- तुझ्यापाशी आलं की त्यांची गणगण, नेमकं झालंय काय ती सांगत जा.
हो का, आता मी स्पष्टच बोलते.
हा
एक तर ते राहते, ते राहणारच आहेत ह्या घरात, ते काय जाणार नाही मला माहिती.
हा
मीच जाते निघून ह्या घरात, मी जाते माझ्या माहेरी.
काय म्हणले का तुला आता?
नुसती गणगण नुसती गणगण, फार डोकं पिकलंय माझं. एखाद दिवशी ना मी इडी होईन या घरात राहिलं तर. नुसतं काम काम काम, हे झालं की ते, ते झालं की हे. अरे काय मी काय मोल करीन नाही का ह्या घरातली? सून आहे ना मी ह्या घरातली.
अरे मी तरी का जीव देऊ का? हा तिकडून त्या म्हातारीची कटकट, त्या म- एक तर येडत हिंडत नुसतं बोंबलत हिंडत आहे, काम धंदा म्या करायचा, सगळ्या गोष्टी म्या करायच्या घरात, आणि त्यांनी नुसतं बोंबलत हिंडायचं नुसतं. आणि त्या आईचं तर नुसतं डोक्यामागचं वैताग आलाय बा, मलाच काय करावं काय, मला वाटतं असं घर सोडून निघून जावं, म्याच जावं काय, असं झालंय मला तर.
तुम्ही नका जाऊ हो, मीच जाते घर सोडून, म्हणजे तुमच्या एकदाचा डोक्याचा ताणच निघून जाईल.
काय वैताग आलाय बा.
काय वैताग आलाय तुम्हालाच? वैताग येतो का मला? येत नाही का वैताग?
काय झालं काय एवढं व्हायचं काय
काय डोक्याला वैताग आहे नुसता बा माझ्या तर जीवाला.
फार निघून जायची भाषा एवढं
क- काय करू मग आता? ते म आई तिकडून चिडचिड करीती, काम केलं नाही, ही केलं नाही, ती केलं नाही, आणि बारका अनिकेत पण तसंच करतोय, तिच्याच मागे येऊन जाऊन मागे मरणा मातीची कटकट करतोय तिच्या मागे. नेमकं करावं का तीच काय कळा.
काय केलं आता? फक्त येता जाता भाकर तुकडाच मागितला असेल, त्याच्या त्याच्या पुढं काय ठीक आहे, येईन हळूहळू जागेवर.
आपण थोडंफार काहीतरी बापू काम करावं ना तिने.
एवढं लगेच त्याच्यावर कपात हाकलायच्या का घराच्या बाहेर काढायचं त्याला?
आता मस्त नाही हाकलायचं, पण मग मी म्हणतो फुल नाही फुलाची पाकळी, मला मदत करावा ना त्यांनी.
सांगितलंय त्याला, होईल करल. आणि आईचं आता आई आई जड झाली काय तुम्हाला?
आई तिकडून अशी करणार, आईने आईने काय करायचं, थोडं काम केलं ना तरी हिच्या नावाने कडं करायचं, दि- नुसतं म्हणा दिवसभर ही कामच करीत नाही, ही करीत नाही, ती करीत नाही, सारखं कंटिन्यू चालू.
तर प्रपंच त्या तुमच्या आईचा आहे का तुमचा आहे?
मस्त आमचाच आहे, आम्हाला कळतंय, म्हणून तर आम्ही मारणामातीचं काम करीत होतो.
झालं तुमचं मामा?
मग थोडस बी समजून घ्यायला जमत नाही का?
अहो, तुम्हीच माझ्याकडून बोलत होते इतके दिवस, आज तुम्ही पण मला बोलताय.
अरे पण मग अरे मग थोडीशी त्या बाईची तळतळ तुम्ही बी समजून घ्या ना. तुमच्याच हिताच्या काही गोष्टी असतील ना तिच्या तळतळीमध्ये, का तिला तुमचं तुमच्यातले दहा रुपये काढून दुसऱ्याला कोणाला नेऊन दिले तिने?
हा खरंय तुमचंच, तुम्हाला तिचीच कमी येणार सगळी.
दिले का कोणाला?
नाही ती आहे ना.
करू लागते ती. आतापर्यंत लय कष्ट केले तिने मरणाचे. ही उभं करायला काही फुकट झालं नाही. तिने मला प्रामाणिकपणे सहकार्य केलं. दोघं आमच्याकडे काही नव्हतं बघ. हम्म? लोकांची तर जात होतो रोजाने. तुम्ही गेलात कुठं लोकांची इथं कामाला? ती जात होती, मी जात होतो.
आमच्या तर नाही आली वेळ आणखी तशी.
लोकांची तर काम धंदा करून कुठेतरी धापास धापास साठवून हे घर झालं, थोडीफार शेतीवाडी दिली. आणि मग आता तुम्हाला तेच करायचं तुमच्या घरातलं, तुमच्यासाठी तुमचा प्रपंच मोठा होईल ना.
रोजची गणगण असल्यावर कसं बापू कसं काय करायचं बरं? काही झालं की डुसपूस डुसपूस, ही कर ती कर, तिच्या डोक्यात काही नसतं, फक्त हिने ही केलं पाहिजे. जरी समजा नाही आलं ना तर तिचं असं म्हणणं आहे की हिने केलंच पाहिजे ती, मग कशामुळं आणि काय ती मला अजिबात कळत नाही काय नेमकं काय चाललंय.
खरं खरं आता तुम्हाला नाही कळायचं, पण लावा जीव लावा तिला, लय केले, समजून घ्या जरा.
चल.
नका येडवणी करू.
बर
हम्म. जेवण केलं का तुम्ही?
नाही ना, तू जेवलाय?
चला जेवण. हा नाही मला जा, जेवण करतो आणि जातो मी.
चला.
हा काय वैताग आलाय, काय कर म्हणायचं रे,
एक काम करायचं का, कुठं तरी जाऊन फिरून येऊ, म्हणजे
काय कुठं तरी जाते, काय मूड नसल्यावरती नाही जाऊ वाटत कुठंच.
माइंड फ्रेश होईल, काहीतरी वेगळं वाटत.
हा ना, लईच वैताग आहे, असं बकास बकास वातावरण वाटतंय.
दोन तीन दिवस आपण जाऊन येऊ ना, आईंना सांगू तसं पण आई करतात का,
नाही रे बाहेर आता थंडीचं वातावरण आहे, कुठे एवढं बाहेर प- थंडी सर्दी बिर्दी.
सगळे सगळेच जाऊ ना घरातले.
आता म्हातारीच चाललंय कामाचं, हे काढलं ते काढलं, म्हातारी कुठे काय काम.
आईंना तर नुसतं कामाचं पडतंय, रानातलं झालं की घरचं, घरचं झालं की रानात.
मस्त मला सगळ्या गोष्टी कळतात, तिची तळतळ कळते, पण आता काय इलाज नाही त्याला, करतो तर आपण खरं. तिची मोकार तकतक असते, काही झालं की तक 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 करायची सगळ्या गोष्टी.
पण एवढं अचानक बदल कसा झालाय त्यांच्यात?
काय मिळत लाग मलाच कळा.
पहिलं तर सगळं नाही का, तू कमी कर मी जास्त करते असं सारखं चालू असायचं त्यांचं.
अरे कसं असतं
आता एवढंच म्हणजे ते इतका बदल झालाय त्यांच्यात बस, म्हणजे नुसती चिडचिड चिडचिड चिडचिड. आणि नाही का तूच कर सगळं, काय करतं तूच कर सगळं, हे करतं तूच कर सगळं.
काय
आई ग. सुनबाई पाणी आण ग थोडं प्यायला.
धर हाय पाणी बाटली ती. रानात गेलती होय तू?
गेलते ना गाडायला गेलते रानात, माझं मड टाकाय गेलते, मला कमवायचंय ना अजून म्हणून गेले होते रानात.
अरे तू करतीस पण आणि बोलून दाखवतीस. अरे करूच नको की, कशाला करतीस तू?
हा संसार करायचंय ना मला अजून, पोरं बाळ करायचे, पोरं होणार आहे आता, त्यांच्यासाठी कमवून ठेवायचंय. अरे मी नेणार आहे का मड्यावर बांधून, ते तुमच्यासाठीच करते ना
अरे करू नको तू, तुला कुणी करायला सांगितलं? बळजबरी केलं, राहून दे पडी का आमचं राहिलं तर राहिलं.
एवढंच. अरे हे कसं कसं उभं केलं हे बापाने आणि मिनी, आम्हाला तर माहितीये.
बरं तू एक काम कर, तू काही इथं राहू नको, तू सरळ सरळ रानात जाऊन तिथे त्याच्या कोपटात राहा. त्या अनिकेतला घेऊन जा, बाबाला घेऊन जा, तिकडे रानात राहा, मायापाशी नका राहू. मग
अरे काय बोलतोस तू?
काय बोलतोस म्हणजे?
हा? अरे किती कष्ट केलेत आम्ही, हे असं ऐकून घ्यायला. अरे कष्ट करावं लागतात कष्ट, आम्ही कष्ट केलेत ना, एवढं उभं केलं म्हणून आई तर खाताय तुम्ही. अरे कधी गेलास का बायकोला घेऊन रानात? जा ना तिला रानात घेऊन, कष्ट करता कळण काय कष्ट असते, काय असते किंमत कष्टाची, तवा कळण तुला. असं नाही कळायचं. नाही र, चुकलं चुकलं आमचं. तुम्हाला ना रोजाने ठेवलं असतं ना, नाहीतर वर्षाने सालाने ठेवलं असतं ना लोकांकडे, तवा कळलं असतं.
बघा बघा, झालं तुमच्या आईच्या मनासारखं झालं. आपल्याला सालान ठेवाय निघालेत आता. कळलं का तुम्हाला? आली का अक्कल? तुमच्या आईला आपण घरात नकोयचंय, सालानी राहिलं पाहिजे.
काय म्हणलीस?
काय म्हणली तुम्ही तर बोलूच नका. बघितलं का तुमच्या आईला काय पाहिजे? आपण दारोदार भीक मागितली पाहिजे, आपण सालानी राहिलं पाहिजे. ही तुमच्या आईच्या डोक्यात आहे सगळं. तुम्हाला तर काडीची अक्कल नाही. बघितलं का हे? मी चालले माझ्या बाहेर निघून, मला राहायचंच नाही आता इथं.
अरे तू कशाला जाते? थांब, तू झाले का तुझ्या मनात समाधान? होय रे? हा तुला एवढंच पाहिजे होतं की आमच्या दोघांची भांडणं व्हावं आणि यांनी अलग राहावं म्हणून. मला काही माहित नाही, तू बोलूच नको, शब्द सुद्धा काढू नको. मला काही माहित नाही. तो आणि बापूनी सरळ रानात जायचं, ती कार्ट आहे ना ती सुद्धा घेऊन जायचं. माझ्या डोळ्यासमोर एक मिनिट सुद्धा थांबायचं नाही. माहित नाही तो लगेच निघायचं, एक मिनिट सुद्धा थांबायचं नाही माझ्यापाशी. चल हाल लगेच, हाल लगेच लगेच, तू बघूच नको.
आहे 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 ए अरे तू काय म्हणला आईला?
काय झालं?
तुला लाज वाटत नाही का?
काय झालं?
होय रे? हा तुला लाज वाटत नाही का?
काय झालं? काय झालं मला सांग तू.
जल जन्म दिलेल्या आईला तू असं बोलतो?
काय काय झालं?
हा काय झालं म्हणजे?
काय झालं? ती काय करते तुला कळत नाही का? ती हा चल तिकडे.
अरे ते आहे ना ती काय बी करीन, तुला कळत नाही का? हा तू मोठा आहे ना.
हा लागला मला सांगायला.
ए आणि तुला तर आहे ना जिथेच गाडतो, तुझ्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या.
हा, चल तिकडे,
तर तिने फक्त काय करू द्या र, तुम्हा दोघाला बी बघतो आहे.
तुझ्यामुळे झालं तर. जा.
आणि आईने फक्त जीवाचं काय बरं वाट करून द्या, तुम्हा दोघाला बी जित्ताच गाडतो र.
अरे जा रे.
ए, तो का पळत गेला?
काय डोक्याला वैताग आहे नुसता माझ्या, नुसता इकडून तिकडून कुणाचं बघा डोक्याला वैतागच.
का रे, काय झालं? एवढं चिडून का गेला तो?
काय नाही रे, ते आईला थोडं बोललो, ते
तू आणि आईला बोलला? अरे तुला लाज वाटली पाहिजे आईला काय बोलायला.
काही बोलत मला, मग मी काय करू? काय घेऊ काय सगळं सहन करू?
थांबा आता आईला बापूला बघते जाऊन त्यांच्याकडं, मग तुमच्याकडे तिघांकडे बघते, त्यांना काय होऊ द्या, मग सांगते तुम्हाला.
जिती येतोय.
अरे मला जरा थोडं चुकीचं वाटतंय लका. हा
मला असं वाटतंय तुम्ही जर जास्तच बोलले आईंला.
हा ना रे.
जर आईंनी काही केलं ना तर आपल्याला धर्म धरणी माई सुद्धा जागा देणार नाही.
अरे गावात तोंड दाखवायचं जागा करायची नाही. चल बाबा माझी आई, चल चल.
चल चल.
ए, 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 तुला म्हणलं होतं नको लय टेन्शन घेऊ तू तिथं.
अहो त्यांच्या भल्यासाठी ओरडते हो त्यांना.
मान्य आहे, त्यांना कळत आहे का तुझं? बस तुझी तळतळ मला कळन, त्यांना नाही कळणार.
माझ्या रागवण्यामागचं प्रेम नाही कळत हो त्यांना.
मी मस्त प्रेमाने सांगायचा प्रयत्न केला, त्यांचा लेकरांचा प्रपंच मोठा झाला पाहिजे. आपण लय हालापेष्टा सहन केल्या, कसं कसं उभं केलं, त्यांना नाही कळत.
कसं होईन हो त्यांचं मग सांगा ना, कसं होईन मी गेल्यावर त्यांचं?
आहे
अहो, याच्यामुळे तर मी ओरडत होते त्यांना की त्यांना समज यावं संसाराची, संपत्तीची कशी कमाव.
अं, पण तुला ब्लड कॅन्सर आहे त्याचं काय?
त्याच्यासाठीच ओरडत होते मी त्यांना,
मग?
काय बाबा
त्याच्यासाठीच ओरडत होते.
अरे तुझ्या आईला ब्लड कॅन्सर आहे बा.
आजपर्यंत का नाही सांगितलं बाबा?
थांब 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 दर्शन.
खाली कसं आहे? हा? आहे
अरे
आई काय झालं?
आहे
आई काय झालं तुला?
अरे हिला ब्लड कॅन्सर आहे म्हणून म्हणून तळतळ तिची. पोरांचा प्रपंच रांकेला लागला पाहिजे.
आई उठ ना.
आई आई
आई काय झालं तुला?
बाळांनो, सुनबाई,
आई
मोकर नव्हती रे तोंड
अगं तुला ओरडायचा आणि रागवायचा उद्देश नव्हता रे बाळांनो मला.
काय झालं आई, काय झालं मला सांग.
आई उठ ना.
माझ्या गेल्यानंतर तुमचा हाल होऊ नये तुमच्यासाठीच होत रे.
अरे
मला ब्लड कॅन्सर आहे.
काय
काय आहे
तेजस
आई?
दोन वर्षाची मुदत दिली ती डॉक्टरांनी मला.
अगं आई मग तू सांगायचं असतं आम्हाला.
अरे दोन वर्ष कसे जगले मला माहिती, आणि या दोन वर्षात तुमचा संसार रांकीला लागाव म्हणून रे तळमळ होती माझी. तुम्हाला ओरडण्यामाग माझा कसला चुकीचा उद्देश नव्हता रे.
नाही सुधारणार आहे मला माहिती होतं, म्हणून मी तुला म्हणत होतो तुझ्या जीवाची काळजी घे.
आई अरे तुझ्यासाठी मी आहे ना किती म्हणीन तेवढा पैसा होतो रे, असं नको बोलू रे आई.
आहे तू तुला चांगल्या हॉस्पिटलला नेऊ आपण, चल तू.
आई मी तुझी खूप काळजी घेईन ग.
आता काय फायदा नाही, माझे दिवस भरले.
आई असं नको बोलू, तुझ्या नंतर माझं कसं होईल?
अगं आई असं नको म्हणू.
ऐक ऐक, अरे लेकराला समजलंय आता ना, कशाला येड्यावानी करते.
तुम्ही सुखात राहा एवढीच इच्छा होती.
जाऊन चांगल्या दवाखान्यात आपण हे बोलू.
आहे
ऐक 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 ए ए
आत्या, आत्या, आत्या,
अगं आहे तूच नसशील तर प्रॉपर्टी काय कामाची आहे?
ए ए ऐक ऐक.
आहे आहे
आई आई
आत्या.
आहे
काय होतंय बापू सांगा ना राव, काय होतंय माझ्या आईला सांगा ना बापू, प्लीज प्लीज सांगा तुम्ही काय होतंय
आता काय रे, आता तो ब्लड कॅन्सर आहे, काय करू शकतो मी तरी सांग.
आई, काय होतंय तुला
आहे अगं आहे तूच नाही तर आम्हाला प्रॉपर्टीचं काय करायचंय?
आई? ए दवाखान्यात गेले माझ्या आईला
जाऊन चांगल्या दवाखान्यात घेऊन जाऊ आपण तुला. ऐक ते ऐक.
चला.
आई.
थांबा, मला बोलू द्या.
बोल, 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 काय म्हणत तुला?
तुम्ही आयुष्यभर मला साथ दिली हो, पण मीच
अरे मग.
मीच तुम्हाला शेवटपर्यंत साथ नाही देऊ शकले.
आहे आहे
आई.
चकुली, तुझं लग्न पाहायचं होतं ग मला,
आई पाहशील ना आई?
पण नाही शरीरात साथ देत मला.
ए आई, असं नको बाळा बोलू.
आहे
अनिकेत बाळा, शिक चांगला, मोठा हो.
आहे.
तुझ्या वडिलांना
अगं आई, तुझ्यासाठी काय पण करतो मी.
आणि दादाला
किती पैसा जाऊ दे, किती देवधरम तू म्हणशील तिथं जाऊ, चांगल्या दवाखान्यात जाऊ.
दादाला कसला त्रास देऊ नकोस.
नाही देणार. अरे ऐक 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 ऐक.
लय चुकलं ग आई.
अरे गेली रे.
आहे.
अरे लेकरांना सोडून.
आहे उठ ना, आहे आहे उठ की.
आई.
आहे.